नमस्कार, मी Vijaya Waman. आपण वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते आहे Kothrud Vidhansabha मतदारसंघ. स्लम एरियामध्ये आपण उभा आहोत. खरं तर सरकार लाडकी बहीण योजना राबवतंय, सरकार बहिणींसाठी, महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवतंय आणि या योजनांचा फायदा हा हाय प्रोफाईल सोसायटीतील महिलांना होणार नाही, तर जे गरीब किंवा सकाळी खाल्लं तर संध्याकाळी काय खायचं असे ज्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न असतो किंवा जे काबाड कष्ट करतात अशा महिलांसाठी खऱ्या अर्थानं या योजना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या या कामाच्या ठरणार आहेत. सध्याच्या घडीला भाजप सरकारबाबत असेल किंवा महायुतीचं जे सरकार आहे, महाविकास आघाडीचं जे सरकार आहे, याबाबत महिलांना नेमकी काय वाटते आपण ते समजून घेऊयात. नमस्कार आजी.
काय बोलत आहे?
काय म्हटलं तुम्ही, काय तुमचा प्रश्न होता आता?
प्रश्न होता विधवा बायाला पगार चालू करा.
बर.
हो, आम्हाला कामं होत नाहीत, लेक सांभाळीत नाहीत.
हा.
माझं तर सांभाळीत नाही, दुसऱ्यांचं सांभाळीत, तीच सांगते तुम्हाला.
बर.
काम मन केलं माझ्या गॅप आहे, पट्टा लावून कामं करायला जाते, दोन तीन कामं करून येते, तेवढंच खाते मी.
बर बर. मला सांगा, आता राज्यामध्ये कोणते सरकार आहे माहिती आहे का तुम्हाला?
कोणचे?
दोन वेगवेगळे, दोन तीन वेगवेगळे सरकार आहेत.
कोण आपलं चंद्रकांत पाटील.
म्हणजे चंद्रकांत पाटील तुमचे आमदार आहेत, माहिती आहे तुम्हाला आमदार?
आमदार हो ना.
हा, कसे आहेत आमदार?
चांगले आहेत, चांगले आहेत.
चांग
निवडून मतदान त्यांनाच करायचंय.
बर, का बरं?
का बरं करायचं? आमचे सोय केली ना त्यांनी, त्यांनाच मतदान करायचं.
बर.
ज्याला त्याला दिवसाने काही करीत नाही, तर मतदान घेत्यात आणि सगळे आपले मोठे होऊन बसतात, गरिबाकडे कुणी लक्ष देत नाही. हो. हा, भरपूर हे केलं त्यांनी, आम्हाला भरपूर दिले.
बर.
हा.
काय सांगणार? बोलायचं नाही. आजी, ST मध्ये तुम्हाला प्रवास फुकट आहे, मुलींना शिक्षण फ्री केलंय, लाडकी बहीण सारखी योजना सुरू केली, मग काय भाजप सरकार ठेवायचं का बदलायचं?
भाजप सरकार तेच ठेवायचं आम्हाला.
तेच ठेवायचंय.
मोदी, हा, मोदीनं कोण चांगलं केलं ना त्यांनाच आम्ही नमस्कार करणार, त्यांचं चांगलं करणार.
बरं, तुमचे आमदार कोण आहे?
आमदार आहे मोदी हाय.
मोदी नाही, चंद्रकांत पाटील आमदार आहे.
चंद्रकांत, थांबा ना, मग सांगते ना.
हा.
चंद्रकांत पाटील, मोदी, मोदीचं सुद्धा आम्हाला असं थोडंफार काय नाही केलं, पर हे बघा
मोदींनी काही नाही केलं महागाई.
हा.
असं आवाज आहे त्यांचा बी.
बर.
हो, आम्हाला चंद्रकांत पाटलाचा लय आधार मिळालाय बघा.
बर.
लहानाला मोठाला बी. हो, रिक्षावाल्याला सुद्धा त्यांना का नाही रिक्षा असं उन्हात नाही ठेवायचं, ताडपत्री दिल्यात.
बर.
हो, आम्हाला साड्या दिल्यात, राशन दिलं. हा, आम्ही सगळं तळून मळून खायासाठी त्यांनी लेकरा बाळाचा विचार करून आम्हाला लय आनंद आहे बाई, फुकट दिले.
फुकाट दिलं, बारावी करावं लागलं.
हो.
बरं, काय काय सांगणार एकंदरीत या विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील आहेत, ते राज्याचेही एक मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांचं मतदारसंघावर लक्ष असतं का?
हो.
असतं.
असतं.
कधी काही योजना असतील, काही विकास कामं असतील, त्यांच्या माध्यमातून इथे केली गेलीत का?
हे केलेत ना, भरपूर कामं केलेत त्यांनी. गोरगरिबांसाठी खूप कामं चालूच आहेत अजून पण. मतदान कार्ड नवीन काढणे, नवीन यादी तयार करणे, सगळ्यां गोरगरिबांना मदत करणे, शाळेसाठी विद्यार्थ्यांना मदत करणे, चेंबर लाईन टाकणे, रस्त्याची कामं करणे, भरपूर कामं केलेत त्यांनी आमच्यासाठी.
सरकारमध्ये एकंदरीत जर बघितलं सध्याच्या घडीला तर सगळ्या महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत, त्या योजनांच्या बाबत तुमचं काय मत?
योजना तर खूपच चांगल्या आहेत आणि त्या योजनांच्या माध्यमातून सगळ्या महिला महिला एकत्र आल्या, एकत्र येऊन बरीच कामं केली आहेत.
बरं, लाडकी बहीण योजनेस तुम्हाला काय फायदा झाला का?
हो, झाला ना.
झाला का?
लाडकी बहीण योजनेचा मलाच काय, सगळ्यांनाच फायदा झाला आणि त्याचा खूप आनंद आहे.
बरं, म्हणजे खरं तर ह्या लाडक्या बहिणीचे जे काही 1500 रुपये येणार आहेत, जे मोठे सोसायटीत वगैरे राहणारे लोक असतात त्यांना या 1500 रुपयाची खरं तर किंमत एवढी हा, पण तुमच्यासारख्या व्यक्तींपर्यंत पोहोचल्यानंतर तुम्हाला असं जाणवतं का की पाहिजे बा फुल ना फुलाची पाकळी?
नाहीच. हो ना, पाहिजेच आहे.
काय केलं 1500 रुपयांचं?
1500 रुपये कुठे गेले हे तर कळतच नाही, पण ते आलेत ह्याचाच खूप जास्त आनंद आहे.
बरं, मग आता भाजप जे कोथरूडचं जे भावी आमदार म्हणून तुम्ही कुणाला, चंद्रकांत पाटलांना बघता की दुसरा उमेदवार बघायचा?
चंद्रकांत पाटील दादा.
बरं, काय सांगणार?
बोला की, मदत मिळेल.
बरं, जाऊ द्या, विधानसभा निवडणुका लागल्यात, माहिती आहेत?
हो.
तुमच्या मतदारसंघाचा आमदार कोण आहेत?
चंद्रकांत दादा पाटील.
आम्ही ऐकले ते मोठे नेते आहेत, ते कधी तुमच्या मतदारसंघाकडे लक्ष द्यायचे, देतात का?
देतात. गल्ली गल्ली येऊन, असं गल्लीत येऊन सगळे असे प्रश्न विचारतात, तुम्हाला काय अडचण आहे काय नाही, असं गल्लोगल्ली येऊन विचारतात ते.
विचारतात?
हो.
म्हणजे आम्हाला विश्वास नाही पटणार या गोष्टी.
आहे, आम्ही सांगतो ना.
हा.
नाही येतात.
एकंदरीत अशी कोणती प्रलंबित कामं होती की जी आता 5 वर्षात तुम्हाला असं वाटतं की सोडली गेली आहेत?
सोड.
त्यांनी जसं वेगवेगळे सांगितले की आम्ही हे केलं, त्यांनी बंदिस्त गटारी केल्या किंवा रस्ते वगैरे हे केलेत का काम?
हो, चालू आहे, आता सध्या चालू आहे ते त्यांच्या माध्यमातूनच.
बरं, मग काय वाटतं, राज्यात भाजप सरकार पाहिजे म्हणजे महायुती भाजपच पाहिजे.
भाजपच पाहिजे.
ठीक आहे, चला. बरं, तुम्हाला हे माहिती आहे का तुम्ही आता मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे म्हणून?
हो.
माहिती आहे ना?
माहिती आहे.
हा. मग आता सगळ्यात जास्त डिमांड आणि क्रेडिट तुम्हाला आहे आता. बरं, मग मला सांगा, तुमच्या मतदारसंघाचे आमदार कोण आहेत?
चंद्रकांत पाटील.
बरं, दुसरा कोणी त्यांच्या विरोधात उमेदवार कोणी काही माहिती आहे?
काय माहिती नाही मला.
बरं, चंद्रकांत पाटील राज्याचे पण मोठे नेते आहेत. तुमच्या मतदारसंघाकडे लक्ष देतात का?
हो, देतात.
देतात.
हो.
मग तुम्हाला काय वाटतं, आता पुन्हा जी 2024 ची निवडणूक आली आहे, चंद्रकांत पाटीलच पुन्हा आमदार पाहिजे की आमदार बदलायचा आहे?
नाही बदलायचं.
नाही बदलायचं.
हं.
ठीक आहे.
कधीपासून राहतात ताई इथे तुम्ही?
आम्ही खूप वर्षापासून राहतोय आता.
बऱ्याच वर्षापासून राहतात.
खूप वर्षापासून.
मग बरंच राजकारण बघितलं असेल तुम्ही.
हो, बघितलंय ना.
मग कोण कोण कधी कधी येतं तुमच्या मतदारसंघात?
आता बरेच आता इथून मागे येऊन गेले, पण आता दादा आलेत ना, आता दोन वेळेस झाला तर दादा येऊन चांगले आहेत ते, सगळे काम करतायत. लाडक्या बहिणीची सगळ्यांना योजना दिली त्यांनी, राशन दिलं, परत गौऱ्यांना साड्या दिल्या दादांनी, आम्ही गौऱ्यांना वाप घातल्या त्या, छान वाटलं आम्हाला सगळं. दादांचं सगळं काम योग्य वाटलं, छान करतायत ते, अगदी मनापासून करतात आणि प्रेमाने करतायत. आता माझ्या नातीचं नाकाचं ऑपरेशन ठरले ना, तर त्यांच्यासाठी मदत आता दादा देणार आहेत आम्हाला थोडी का होईना, तिचं नाकाचं हाड वाढले ना, तर त्याची मदत देणार आहे दादा आम्हाला थोडी तरी.
अच्छा, इथपर्यंत तुम्ही लोक तर म्हणतात चंद्रकांत पाटील इकडले नाही, ते कोल्हापूरचे आहेत, कोथरूडमध्ये आले, आमदार झाले, पण तुमच्याशी कनेक्ट आहे?
नाही आहेत. आणि परवाच पोरगी जाऊन आले ना आमची, मग त्यांनी दिलं नाही, देतात, महत्व आहे ते देतात ते. चालू आहे काम आता, पोरगी मग कॉर्पोरेशन मध्येच गेली ते काम करायला. हो, म्हणजे चांगलं काम करतायत, चांगलं योग्य चांगलं काम करतायत ते. हो.
काय सांगणार?
आजपर्यंत कोणीच नव्हती अशी कामं केली, पण ते करतायत आता. हो, चांगलं करतायत काम ते. आणि असंच त्यांनी आमचे शेवट पण कामं करीत राहावं आणि हीच आमची इच्छा आहे.
काय सांगणार?
आणि आम्हाला विधवा बायांची पेन्शन चालू करावी, आम्हाला कामधंदे होत नाहीत, आमच्या मानक्यात गॅप पडलेले आहेत, आमची एवढी इच्छा आहे बस.
मला सांगा एकदा, चंद्रकांत पाटील तुम्हाला आमदार पाहिजे की बदलायचे?
नको नको,
आम्हाला तेच पाहिजे, चंद्रकांत पाटीलच पाहिजेत आम्हाला.
चंद्रकांत पाटीलच पाहिजे का बरं?
चांगले काम
चांगली कामं करतात, गरीबा गरिबाची जाण ठेवली त्यांनी, त्याच्यामुळं.
लोक म्हणतात बाहेरचा आमदार आहे.
लोक खातेन बिन बोलतेन बी, लोकांचं नका सांगू, आम्ही तर तयार आहे त्यांना.
खायचं तोंड वेगळं असतं आणि बोलायचं
बोला तो वेगळं असतं, आम्ही तर त्यांना देणार.
सरकार कुणाचं आहे?
हे चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत पाटील आमदार आहेत. सरकार भाजप, शिंदे गट, अजित पवार असे 3-4 पक्ष एकत्र मिळून सरकार आहे. मग काय वाटतं तुम्हाला, तुमचे आमदार म्हणून भाजपचा आमदार पाहिजे की दुसरा आमदार पाहिजे?
हे चंद्रकांत पाटीलच पाहिजे.
बरं, ते कोणत्या पक्षाचे असो?
कोणत्या बाबतीत.
बरं, मला सांगा, सरकारने आता वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत, कशा वाटतात त्या योजना, चांगल्या आहेत की कशा आहेत?
चांगल्या वाटतात ना.
बरं, लोक काही बाहेरचे जे लोक आहेत ते म्हणतात की कशाला त्या योजना पाहिजे, कशाला फुकटचं घ्यायचं.
हा, काय काय म्हणतात तसे लोक.
काय तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
आम्हाला बरं वाटतं.
बरं वाटतं ना?
हो.
बरोबर आहे, मोठ्यांना त्याची किंमत नसते.
हा हा, त्याला पैशाच्या पुढं किंमत नसते माणसाची. गरीबाली का आहे?
त्यांनी बोललं तेच बोलणार ना.
नाही ना, पण कशाला वेगळं मत असलं तुमचं मग?
वेगळं बोललं तर आम्हाला आता नवरा नाही तर आम्हाला काम होत नाहीत, काय होत नाही, आम्हाला ही दोघांची पगार चालू पाहिजे.
बस एवढाच विषय आहे ना?
एवढंच आहे.
चला, ऑन कॅमेरा आहे, तुमचा विषय गेलाय. आता आमदार आल्यानंतर पहिल्यांदा याच विषयावर
हा, याच विषयावर बोलायचं.
हा, तुमचा हा विषय सोडवला की आमदार फिक्स म्हणायचं.
आम्हाला दुसरं काय नको. हा, आमदार फिक्स.
बर. आता इथे
आम्ही मग 30 वर्ष झाले आम्ही राहतो, 30 वर्षाच्या वर आमचे मुलं लहान लहान होते, दुसरी तिसरीला मुलं होते. आता मुलं आमचे लग्न झाले, दोन दोन मुलं झाले त्यांना, तेव्हापासून आम्ही राहतोय आम्ही इथं.
जेव्हा 30 वर्षांपासून एका मतदारसंघात राहत असता तेव्हा तुम्ही बरेचसे प्रॉब्लेम बघितलेले असतात, सगळ्याच गोष्टी बघितलेल्या असतात. काय वाटतं, 5 वर्षात काय बदललंय का?
काय बदललंय? काहीच नाही बदललेलं.
बरं.
हा, आता मग दादांनी सुरुवात केली आता बदलायला.
केली.
चंद्रकांत पाटलांनी आता सुरुवात केली बदलायला. चांगलं त्यांनी केलं, सगळ्या लोकांनी त्यांचं खाल्लं पण खाऊन नाही म्हणायचं नाही, चांगलं केलं त्यांनी.
हा, चंद्र
गोरगरिबाच्या ओळखीत आहेत ते, जाण ठेवते ते गोरगरिबाची.
अच्छा.
हा, आशीर्वाद घेते तर चांगला गोरगरिबाचं चांगलं करते ते. हो, आणि आम्हाला तेच पाहिजे तर.
तेच आमदार पाहिजे.
तेच आमदार पाहिजे तर.
का बरं, त्यांच्या विरोधात कोण आहे, काय आहे, काय जाणून नाही घ्यायचं
आम्हाला तेवढं काय माहित नाही. काय करायचं त्याच्यावरून, काय करायचंय आम्हाला? आम्हाला फक्त ती पाहिजेत म्हणलं की बस, दुसऱ्याहून काय करायचंय आपल्याला?
तर आपण Kothrud Vidhansabha मतदारसंघ कव्हर करतोय. मुद्दामहून आपण येथील जे हाय प्रोफाईल सोसायटी वगैरे आहेत तिकडे न जाता एक स्लम एरियातील महिलांना नेमकी काय वाटतंय. खरं तर छोट्या छोट्या गोष्टींची किंमत ही महिलांना जास्त असते, त्यामुळे या सगळ्या गोष्टी बघता आपण मुद्दामहून Kothrud Vidhansabha मतदारसंघामध्ये असा एरिया निवडलेला आहे. पण त्या पलीकडे जाऊन चंद्रकांत पाटलांवरती बरेचसे डाग होते की ते बाहेरचे उमेदवार आहे, कोल्हापूरचे येतं, त्यांना इकडे कोण विचारतंय, त्यांचा मतदारसंघातील लोकांशी संपर्क आहे का नाही. म्हणजे ते लोकांच्या प्रत्येकांच्या तोंडातोंडात दादा दादा सुरू आहे, त्यामुळे बरंचसं वातावरण इथेही फिरलंय असं दिसून येतं. मला सांगा, किती वर्षांपासून इथे राहता?
झालं 20 वर्षे.
बरं, मग 20 वर्षापासून काय काय बघितलं?
काहीच नाही, काहीच नाही बघितलं.
बरं.
हा.
राजकारण, निवडणुका लागल्यावर लोक येत असतील की हात जोडायला?
भरपूर येतात, भरपूर येतात.
बरं.
भरपूर येतात की.
तुम्ही तेव्हा फक्त हात जोडायचे आणि या म्हणायचं मग.
मग आम्ही तसंच करतो की या म्हणतो, आमची कामं तशीच ठेवा.
बरं, कोणती कामं बाकी आहेत?
हा, सगळी कामं आहे. लाईटीची सोय नाही, बाथरूमची व्यवस्था नाही. हा, येते ते आम्हाला द्या, आम्हाला निवडून द्या म्हणजे ते आम्ही तुमची कामं करू. निवडून आले की कामं करते ती, हो म्हणजे ती परत मग विचारतच नाही ती.
चंद्रकांत दादा त्यांनी खूप केले आमच्यासाठी.
चंद्रकांत बरं.
दादांनी खूप केले. दादानी खूप केले महिलांसाठी, खूप म्हणजे ते एक आम्हाला पाठिंबाच दिलाय चंद्रकांत दादानी. आम्ही सदैव त्यांच्या पाठिंबा आहे. हेच माझं म्हणणं आहे की सगळ्या सोयी आमच्यासाठी पण झाल्या पाहिजे. जी भाऊ पाठीशी आहे तर बहिणीसाठी काहीतरी केलं पाहिजे त्यांनी बी. आमच्या काय आहेत अडीअडचणी, त्या सगळ्या जे बी काय अडचणी होत्या ते झाल्या आत्तापर्यंत दूर. रेशन कार्ड असू, धान्य असू, परत बऱ्याच गोष्टी त्यांनी केले सॉल्व आमचं.
बरं.
मग दादाच एकच दादा आणि एकच वादा आमचा.
बरं.
बस मी एवढं बोलते.
तुम्ही जसं म्हटले की आमच्या बऱ्याचशे इथे बाथरूमचा विषय, रस्त्यांचा विषय, गटारींचा, नगरसेवकांची ही कामं आहेत, ते फिरकली नाहीत काही?
नाही, कोणच नाही, कोणच नाही.
अजिबात नाही. अजिबात नाही.
फक्त मतदानच्या वेळेस येतात.
मतदानच्या वेळेस येते ते, हा तुमची आम्ही, आम्हाला द्या तुम्ही निवडून, आम्ही तुमची कामं करतो.
आम्ही पण लक्षात ठेवलं.
एकदा दिलं, एकदा त्यांना निवडून दिलं की ते परत आपल्याला विचारत बी नाही. जवळ चालले तर केवढ्याच आहे मग मी नमस्कार करत नाही.
हा, झालं, हो,
पण आता नमस्कार करते, हात जोडते ती.
सरकारची लाडकी बहीण योजना कशी वाटते?
छान वाटली.
लय भारी, एकच नंबर.
वाटतंय का खरंच तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी?
आहेच आहेच आहेच, म्हणून तर म्हणले ना दादा एकच वादा.
पण दादाने बी लाडकी बहीण शेवटपर्यंत सोडायची, ठेवायची.
पण दादा
नाही तर आतापर्यंत ठेवा, निम्यात द्या सोडून बहिणीला, म्हणजे मग बहिणीच्या नवऱ्याने हाकलून देऊ द्या.
बहिणीचं पण काम आहे दादांना आणायचं.
आणणार ना बहिणी, आणणार ना.
कधीपासून इथे आहेत तुम्ही?
40 वर्ष झाले आम्हाला.
बरं, महिलांसाठी सरकार वेगवेगळ्या योजना राबवतोय, चांगल्या आहेत का?
नाही नाही, काय एकानेच केलं, केसकरनेच केलं काम आमचं.
बरं,
बाकी नाही कुणी केलेलं.
मग चंद्रकांत पाटील नको का तुम्हाला?
आहे ना, ते तर आहेच की दादा.
मग?
पहिलं सांगते मी.
पहिलं सांगतायत, अच्छा.
हा.
मग आता तुम्हाला चंद्रकांत पाटील हवेत की नकोत?
आहे ना, पाहिजे की.
पाहिजे. आमदारांचा तुमच्याशी संपर्क येतो का?
येतो की.
येतो. तुमच्या मतदारसंघाचे आमदार कोण आहेत?
चंद्रकांत दादा.
बरं, चंद्रकांत पाटलांचा या मतदारसंघाशी संबंध येतो का? म्हणजे तुमच्याशी कधी कुठल्या विकास कामांच्या माध्यमातून म्हणावे?
येतो.
येतो. बरं, मग मला सांगा आता तुम्हाला आमदार म्हणून चंद्रकांत पाटील पाहिजे की नको?
पाहिजे.
पाहिजे. मग एकंदरीत काय वाटतं, ही जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे त्याचा फायदा होतोय की नको? नाही होतोय?
होतोय ना.
होतोय. आवडली ती योजना?
हो.
निवडणुकांच्या अनुषंगाने सरकारचा फोकस महिलांवरती आहे. सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे आणि तेव्हापासूनच असं जाणवतं की महिलांना महायुती सरकारची फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि त्यामुळे यावेळी आपण सुद्धा कव्हरेजचा पॅटर्न हा महिला ठेवला आहे की सरकार महिला महिला करत आहे पण ग्राउंड रियालिटीमध्ये महिलांना त्याचा काही फायदा होतोय का, निवडणुकांच्या अनुषंगाने महिला यांना दिसल्यात का, असे बरेचसे प्रश्न असतात. पण यामध्ये जी चर्चेत आली ती लाडकी बहीण योजना, याचा फायदा हा ग्राउंड लेव्हलवर किती झाला आहे हे समजून घेण्यासाठी आपण आज कोथरूड कव्हर करत आहोत. नमस्कार. लाडक्या बहीण योजनेचा फायदा झाला का?
हो, मुलांच्या फिया भरल्या गेल्या आमच्या.
बरं.
थोडंसं म्हणजे राहिलेलं वगैरे, आणि जे सरकारने चालवले ते म्हणजे अप्रतिमच म्हणावं लागेल. ते सरकार आल्यापासून अयोध्येचं काम रखडलं होतं, ते अयोध्येचं काम झालं BJP आल्यामुळे. आणि परत राहिलेलं म्हणजे मुलांना आमच्या शिक्षणासाठी पण BJP सरकारकडनं आता इथे कोथरूडकरांमध्ये आता चंद्रकांत दादा पाटील आहेत, त्यांच्यामुळं शैक्षणिक, वैद्यकीय खूप प्रकारचे आम्हाला म्हणजे असे मदत मोठ्या प्रमाणात भेटलेली आहे.
चंद्रकांत पाटील हे मोठे नेते आहेत, राज्याच्या लेवलचे नेते आहेत. ते मूळचे तुमच्या कोथरूडचे नाहीत, पण ते कोल्हापूरचे मग तरी ते कामाला येतात का?
कोल्हापूरचे आहेत. कामाला म्हणजे आहेत ना आमच्या आता गोर सामान्य वर्ग म्हटल्यावर घरातलं खाणं पिणं, बाहेरचं आपलं म्हणजे करणं, घरातलं वगैरे हे होत नाही आपल्याला आणि मग मुलांचे शिक्षण वगैरे रखडून जातात. त्याच्यामुळं त्यांनी अशी योजना राबली की प्रत्येक घराघरीच एकेका मुलीला त्यांनी शैक्षणिक मदत फी म्हणून दिलेली आहे. आणि प्रत्येक जणांना म्हणजे गेलं की तिथनं ऑफिसमध्ये जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, त्यांचे कार्यकर्ते आहेत. कधीही म्हणजे असं अपयश होऊन आलेलो नाही अजून आत्तापर्यंत तरी 5 वर्षामध्ये.
रिस्पॉन्स करते त्यांची
करतेत हो. आणि भरपूर जणांना म्हणजे कोथरूडकरांमध्ये प्रत्येक म्हणजे मला तर वाटतं की प्रत्येकाच्या तोंडात तर दादा हा शब्द असेलच असेल.
बर, काय सांगणार, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी तुम्ही येतं, सरकारच्या लाडक्या बहिणी येतं, एकंदरीत सरकारने जे योजना सुरू केल्यात त्याचा फायदा तुम्हाला तळागाळापर्यंत होतोय का?
होतोय होतोय होतोय, नक्कीच होतोय.
तुमचे आमदार या ठिकाणी चंद्रकांत पाटील आहेत, आता निवडणुका लागल्या आहेत, त्यांच्या समोरही आणखी वेगवेगळे उमेदवार आहेत. तुमचं काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, चंद्रकांत पाटीलच निवडून आले पाहिजे की दुसरा उमेदवार पाहिजे?
आता जे दादांचं काम बघता किंवा सगळ्यांना जे धरून सहकार्य बघता ते आमच्या मुखात तेच आहेत,
चंद्रकांत पाटील. बरं, सरकारच्या कामकाजावर खुश आहेत का बीजेपीच्या?
हो, हो,
खुश आहेत. ठीक आहे. काय सांगणार, तुमचे या मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील आहे, कधी तुमच्या या स्लम एरिया सोबत त्यांचा कधी संबंध आलाय, कधी इकडे फिरकलेत का?
येतात ते.
येतात
येतात. एक आम्ही म्हणजे काही प्रॉब्लेम असले एक फोन केला, सांगितलं की म्हणजे दुसऱ्या क्षणाला ते असतातच हजर इथं. त्यांचे कार्यकर्ते तर असतातच.
कार्यकर्ते तर असतातच.
हा, कार्यकर्ते तर असतातच.
बरं, लोक म्हणतात ते तिकडे कोल्हापूरचे आहेत, कोथरूडमध्ये काय करणार?
ते कोथरूडमध्ये आहेत म्हणून तर कोथरूडचा विकास आहे.
बरं,
खरं तर ही बात आहे. आजपर्यंत आज 15 वर्ष झाले पण एकही म्हणजे माझ्या लग्नाला पण मी आजपर्यंत कोणाला बघितलं नव्हतं, पण दादांचं काम एवढं भारी आहे त्याच्यामुळे मी दादांचं काम पण करते आता सध्या. हा, जाणवतही नाही.
कोल्हापूरचे आहेत खरंच आहे, नाही जाणवत आहे अजिबात नाही.
कोल्हापूरचे आहेत म्हणून जाणवत नाही?
अजिबात नाही, खरंच.
लोकं तर म्हणतात ते कोल्हापूरचे आहेत.
नाही नाही, ते आहेत म्हणून कोथरूडचा खूप सारा विकास झालेला आहे.
शैक्षणिक, वैद्यकीय
पूर्णपणे हो.
पण ते कोल्हापूरचे आहेत, कोल्हापूरचे आहेत म्हणतात, हे फक्त बाहेर म्हणतात का?
बाहेर म्हणू द्या, पण आम्ही इथं म्हणणार की आमचे दादा खरंच इथलेच आहेत, त्यांनी आमचं खूप चांगलं केलं. आम्हाला कोणी कधी हे नाही दिलं, पण बिचारा खरं लय चांगला आहे. हो, त्याच याला
आमदार म्हणून तुम्हाला तेच पाहिजे.
हो, मग
बरं, ठीक. महायुतीचं सरकार आहे, तीन वेगवेगळे पक्ष या सरकारमध्ये. सरकार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांच्या कामांवरती फोकस करतंय, महिलांना प्रायोरिटी देतंय. कसं वाटतं सरकारने महिलांची एवढी दखल घेतली त्याबाबत?
बरं वाटतंय, खूप योजना काढल्या सरकारने, खरं बीजेपी सरकारने.
चांगलं काम केलंय बस. आणि मला शैक्षणिक मदत मिळाली आहे माझ्या मुलीला, त्यांच्याकडनंच मिळाली आहे. पाच हा चंद्रकांत पाटील त्यांच्या ऑफिसमधनंच मिळाली.
मला एक सांगा की तुमच्या मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील आहेत, ते राज्याचे मोठे नेते आहेत, त्यांना वेळ भेटतो का तुमच्या मतदारसंघाकडे वेळ द्यायला?
आमच्याकडे वेळ भेटतो, पण त्यांच्या माणसाला पाठवतात.
त्यांच्या माणसांना पाठवतात.
पाठवतात आम्हाला.
म्हणजे कामं होतात.
आमची कामं सगळी करून देतात.
बरं, मग भाजपचं सरकार चांगलं आहे की गेलं पाहिजे?
आमचं ही सरकार आहे, हीच बरं आहे.
हेच चांगलं आहे. बरं, ठीक आहे, चला. तर आपण एकंदरीत जे आहे ते स्लम एरियामधून खरं तर सुरुवात केली होती कोथरूडची आणि ती मुद्दामहून केली होती. सरकार जे योजना राबवत आहे त्याची किंमत किंवा त्या फायद्याच्या आहेत की तोट्याच्या आहेत हे सगळ्यात जास्त जे आहेत ते ग्राउंड लेव्हलची लोकं जे आहेत ती जास्त व्यवस्थितपणे सांगू शकतात. पण Kothrud Vidhansabha मतदारसंघामध्ये जे आपण ऐकलंय की चंद्रकांत पाटील बाहेरचे आहेत, त्यांना या ठिकाणाहून म्हणजे उमेदवार आयात करून त्यांना आमदारकी दिलेली आहे, असं काही नाही आहे. चंद्रकांत पाटील असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांची सिस्टीम असेल, ही लोकांसोबत तळागाळापर्यंत जोडली गेली आहे आणि त्यामुळे Kothrud Vidhansabha मतदारसंघामध्ये आजच्या डेटला तरी चंद्रकांत पाटील सेफ दिसत आहेत. आता 23चा निकाल काय लागतो हे पाहण्यासारखं असेल.